नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आपल्याकडे जेवणानंतर वेगवेगळ्या प्रकारची मुखवास खाण्याची पद्धत आहे आणि या मुखवासाचे अनेक प्रकार आहेत, जसं की त्यात बडीशेप, धनाडाळ, टुटी फ्रुटी, आवळा कँडी किंवा जिरा गोळी असे अनेक प्रकारचे मुखवास अगदी आवडीनं खाल्ले जातात आणि जेवणाचे चांगले पचन व्हावे म्हणून मुखवास खाणं योग्यच आहे. तर आज आपण अगदी मार्केटमध्ये जसा मुखवास भेटतो त्याच पद्धतीचा अगदी तीन साहित्यामध्ये मुखवास बनवणार आहोत. हा मुखवास बनवायला देखील खूप सोपा आहे आणि झटपट तयार होणार आहे आणि शिवाय दीर्घकाळ टिकणार आहे. तर चला हा इन्स्टंट मुखवास घरच्या घरी कसा करायचा हे पाहूया. हा मुखवास बनवण्यासाठी आपल्याला फक्त तीन साहित्य लागतं. तर त्याच्यातलं सर्वात अगोदरचं जे मी साहित्य घेतलेलं आहे ते आहे बडीशेप. आता इथे मी वजनी सांगायचं झालं तर ही बडीशेप इथे अडीचशे ग्रॅम एवढी घेतलेली आहे, म्हणजेच पावशेर एवढी घेतलेली आहे. आणि मार्केटमध्ये दोन ते तीन साईजमध्ये ही बडीशेप भेटते, त्यामधलीच मोठ्या आकाराची मी इथे ही बडीशेप घेतलेली आहे आणि स्वच्छ निवडून घेतलेली आहे. ही बडीशेप एका मोठ्या प्लेटमध्ये घेतल्यानंतर मधोमध अशी मी थोडीशी जागा करून घेतलेली आहे. आता आपल्याला जे काही साहित्य घ्यायचं आहे ते यामध्ये घ्यायचं आहे. आता आपल्याला या बडीशेपला मस्त असा रंग द्यायचा आहे, त्यासाठी इथे मी साधारण पाऊण चमचा हळद टाकलेली आहे आणि सारख्याच चमच्याने यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ही बडीशेप अजूनच खायला स्वादिष्ट लागेल. आणि नंतर सारख्याच चमच्याने इथे मी दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून या बडीशेपला मस्त असा रंग देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून ही हळदीचा रंग देखील आणि मीठ देखील या बडीशेपला व्यवस्थित लागलं जाईल. जर तुम्हाला हळदीचं, पाण्याचं आणि मिठाचं थोडंसं प्रमाण कमी वाटलं तर याचं प्रमाण तुम्ही नंतर देखील वाढवून याला हे सर्व लावून घेऊ शकता. आता सर्व मी मिक्स करत सर्व या बडीशेपला हे लावून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम पिवळसर आपली ही बडीशेप इथे तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीचा आपल्याला या बडीशेपला रंग द्यायचा आहे. हाताने अशा पद्धतीने हे बडीशेप चोळायचे, जेणेकरून या हळदीचा रंग मस्तपैकी या बडीशेपला लागला जाईल. आता सर्व बडीशेपला व्यवस्थित असा रंग लागला गेलेला आहे. आता ही प्लेट आपण बाजूला ठेवून देऊयात. आता दुसऱ्या प्लेटमध्ये मी जेवढी बडीशेप घेतलेली होती तेवढ्याच प्रमाणात म्हणजेच अडीचशे ग्रॅम इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता इथे मी गावरान तिळाचा वापर केलेला आहे. आता हे तीळ देखील आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत. आता सारख्याच पद्धतीने मधोमध अशा पद्धतीने जागा करून घेतलेली आहे आणि तिथे थोड्याशा प्रमाणात हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून सारख्याच चमच्याने दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता सर्व साहित्य मिक्स करायचं आणि या तिळाला हे पूर्ण व्यवस्थित कोटिंग झालं पाहिजे अशा पद्धतीने हे हातावर चोळून या तिळाला व्यवस्थित लावून घ्यायचं. जर पाण्याचं आणि हळदीचं प्रमाण तुम्हाला थोडंसं कमी वाटलं तर काय करायचं, पुन्हा पाण्याचं आणि हळदीचं प्रमाण यामध्ये वाढवायचं आणि अशा पद्धतीने हाताने चोळून या तिळाला व्यवस्थित रंग लावून घ्यायचा, जेणेकरून हळदीने देखील हे तीळ व्यवस्थित दिसतील आणि मिठाने देखील याची चव वाढेल. आता सारख्याच पद्धतीने या तिळाला देखील कोटिंग करून घेतल्यानंतर ही देखील आपण प्लेट बाजूला ठेवून देऊयात. आता सगळ्यात शेवटचं आणि पुढचं जे साहित्य आहे ते आहे म्हणजे ओवा. तर याच चमच्याने म्हणजे नाश्त्याच्या चमच्याने इथे मी तीन चमचे ओवा घेतलेला आहे. आता हा ओवा देखील छोट्या प्लेटमध्ये घेऊन थोडीशी मधोमध जागा करून थोडंसं मीठ आणि हळद यामध्ये टाकलेली आहे आणि पुन्हा साधारण एक ते दीड चमचा यामध्ये पाणी टाकून हे पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि ओव्याला हे सर्व कोटिंग करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला ओव्याचा जास्त वापर करायचा नाही. जर आपण यामध्ये जर ओव्याचा वापर जास्त केला तर आपला मुखवास हलकासा तिखट बनेल. आता सर्व मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याला हलकासा पिवळसर असा रंग आलेला आहे. आता हे तीनही साहित्य आपल्याला एक ते दोन तासासाठी फॅन खाली किंवा अगदी उन्हामध्ये देखील वाळत ठेवायचे आहेत. तर अगदी मी दोन ते तीन तास हे उन्हामध्ये ठेवलेले होते. आता तुम्ही पाहू शकता हे पूर्ण तीनही जिन्नस कोरडे झालेले आहेत, म्हणजे यामध्ये पाण्याचा अजिबात अंश राहिलेला नाही. ते देखील तुम्ही पाहू शकता कोरडे झालेले आहेत आणि सारख्याच पद्धतीने बडीशेप देखील कोरडी झालेली आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही उन्हात देखील वाळत ठेवू शकता किंवा अगदी फॅन खाली देखील तुम्ही हे वाळवत ठेवू शकता. तर साधारण दोन तासासाठी मी हे कडक उन्हामध्ये वाळवत ठेवलेले होते. आता पूर्णपणे याच्यातला ओलावा निघून गेलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर मस्तपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस भाजण्यासाठी एक जाडबुडाची कढई मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता सर्वात अगोदर आपण बडीशेप भाजून घेऊयात. बडीशेप भाजताना एकदाच कढईमध्ये टाकायचे नाही, थोडी थोडी करूनच ती कढईमध्ये टाकायची आहे आणि भाजण्यासाठी इथे चमच्याचा वापर करायचा नाही. एक सुती रुमाल घ्यायचा आहे किंवा सुती कपडा घ्यायचा आहे. या सुती कपड्याच्या सहाय्याने हे सतत हलवत एकसारख्या आचेवर भाजून घ्यायचे आहेत आणि या बडीशेपचा हलकासा रंग बदलेल आणि भाजल्यानंतर हे हलकेसे फुगतात आणि हलकासा किचनमध्ये सुगंध दरवळायला लागला की समजायचं आपली बडीशेप व्यवस्थित भाजलेली आहे. आणि भाजताना याच्यात जास्त रंग देखील बदलू द्यायचा नाही. ही बडीशेप भाजल्यानंतर राहिलेली बडीशेप देखील मी सारख्याच पद्धतीने भाजून घेणार आहे आणि भाजण्यासाठी शक्यतो एखाद्या कपड्याचा वापर करायचा, जेणेकरून ही मस्त अशी भाजली जाते. आता बडीशेप भाजल्यानंतर सारख्याच पद्धतीने तीळ देखील थोडे थोडे करून कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना गॅसची आच एकदम मोठी ठेवायची नाही, एकदम कमी आचेवर किंवा मध्यम आचेवर एकसारख्या रंगावर हे भाजून घ्यायचे आहेत. जर गॅसची आच तुम्ही मोठी ठेवली तर याचा लगेचच रंग बदलू शकतो आणि ते आतून कच्चेच राहू शकतात. आणि आपण तीळ भिजवल्यामुळे याचा आकार थोडासा फुगलेला आहे आणि आपण जेव्हा हे तीळ भाजून घेतो तेव्हा त्याचा आकार थोडासा कमी होतो आणि मस्त ते टम्म असे फुगले जातात, म्हणजे ते आतपर्यंत मस्त असे भाजले जातात. आता तुम्ही पाहू शकता एकदम कमी आचेवर मी हे सतत हलवत या सुती कापडाने एकसारख्या रंगावर हे भाजून घेतलेले आहे. राहिलेले तीळ देखील सारख्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत आणि तीळ भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये सारख्याच पद्धतीने कमी आचेवर ओवा देखील भाजून घ्यायचा आहे. ओवा हलकासा तडतड उडेल आणि हलकासा या ओव्याचा किचनमध्ये सुगंध दरवळेल तोपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा. आणि हे तीनही साहित्य चांगले भाजल्यानंतर एका मोठ्या प्लेटमध्ये काढून गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस गार झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम कोरडे असे झालेले आहेत आणि याच्यामध्ये अजिबात ओलावा राहिलेला नाही आणि पूर्णपणे गार झालेले आहेत. आता यांना आपण लगेचच एकत्र करून घेऊयात. ही बडीशेप तर कोणाला आवडत नाही. अनेक लोकांना जेवणानंतर बडीशेप खाण्याची सवय असते आणि आपण अनेकदा हॉटेलमध्ये गेलं की बिल केल्यावर वेटर आपल्याला बडीशेप आणून देतो आणि आपणही लगेच ती खातो. खरं तर हीच बडीशेप आपण रोज खाल्लीच पाहिजे. बडीशेप खरं तर खूप आयुर्वेदिक आणि खूपच उपयुक्त गोष्ट आहे आणि बडीशेप खाल्ल्याने अनेक आजारांपासून आपले संरक्षण होते. म्हणूनच पूर्वीच्या काळी घरातील मोठे लोक रोज जेवण झाल्यावर बडीशेप खायचे. या बडीशेपमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, ज्यामुळे खाल्लेलं अन्न लवकर पचतं आणि सोबतच ओवा हा तसा प्रत्येक घरामध्ये असतोच. आपण वेगवेगळ्या प्रकारे याचं सेवन करतो. कोणी पदार्थाला टेस्ट आणण्यासाठी तर कोणी जेवण झालं तर मुखवास म्हणून याचं सेवन करतो. आणि बदलत्या वातावरणात सगळ्यांना सर्दी, खोकला किंवा ताप, इन्फेक्शन होणं कॉमन आहे. जर यातील एक जरी समस्या झाली तर ती दूर करण्यासाठी एक आठवडा तर नक्कीच लागतो. या पदार्थाचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे हा मुखवास बनवू शकता. यामध्ये आपण तिळाचा देखील वापर केलेला आहे. या तिळामध्ये भरपूर फायबर आणि कॅल्शियम असतं, ज्यामुळे हाडदुखी, सांधेदुखी किंवा कंबरदुखी अशा प्रकारचे जर तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर या मुखवासाच्या सेवनाने तुमचे सर्व आजार दूर होतील. तर अशा प्रकारे कमीत कमी साहित्यामध्ये तुम्ही अगदी मार्केटमध्ये जसा मुखवास भेटतो त्याच पद्धतीचा हा इन्स्टंट दीर्घकाळ टिकणारा मुखवास बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.